नमस्कार. इकडे साई हा रमाला म्हणत असतो की तू जे काही प्रयत्न करतेस ना त्यांना नक्की यश येणार, तू घाबरू नकोस, एक ना एक दिवस अक्षय तुझ्याकडे येणार म्हणजे येणार. साईची आई माईसुद्धा म्हणते, हो रमा, तू काळजी करू नकोस, तुझ्या प्रयत्नांना नक्की यश येणार आणि तुझी आणि अक्षयची लवकर भेट होणार आणि तुम्हीच दोघं कायमचे एकत्र येणार. ते ऐकून आता रमाला जरा बरं वाटतं. तर इकडे सर्व मुकादम जेवायला बसले असतात आणि सीमा काही आलेली नसते. थोड्या वेळाने सीमा उशिरा येते तेव्हा माही पटकन सगळ्यांसमोर बोलते, काय हो आई, तुम्हाला वेळेत जेवायला येता येत नाही का? किती वेळा बोलवायचं तुम्हाला, एवढं पण साधं कळत नाही का? जेवायला बोलवलं आहे तर यायचं, आई तर ताटावर बसायला मिळतं तर पटकन जेवून घ्यायचं ना. आता माही असं म्हणतात, सर्वजण माहीकडे बघत राहतात कारण ती खोटी रमा असते. सर्वजण म्हणतात की रमा असं कसं बोलू शकते. अक्षय तर मनात विचार करतो की रमा, माझी रमा ही तिचा आईवर किती प्रेम आहे, ती आईला असं कसं बोलू शकते. आता अक्षयला राग येतो. अक्षय उठतो आणि माईच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, रमा काय केलंस तू हे? तू आईला उलट बोललीस, आईचा अपमान केलास, आईचा अपमान मी सहन करणार नाही, आत्ताच्या आत्ता तू माझ्या आईची माफी माग. आता खोटी रमा ही अशी वागते हे आता सगळ्यांसमोर दिसून येत असतं की रमा असं कसं वागते. सगळ्यांच्याच मनात शंकेची पाल चुकचुकत असते, आपली रमा कधी अशी वागलेलीच नाही आहे, ही खोटी रमा आहे त्यामुळे ती अशी वागते. हा माहीचा स्वभाव आहे, चिडचिड करणं, रागराग करणं, माही तिचा स्वभाव सगळ्यांना दाखवत असते. आता अक्षयला माहीचा खूप राग आलेला असतो. तो म्हणतो, तू माझ्या आईला उलट कसे बोलू शकतेस, आत्ताच्या आत्ता तिची हात जोडून माफी माग. आता अक्षयच्या सांगण्यावरून माही सीमाची हात जोडून माफी मागते. आता अक्षय म्हणतो, बस आई जेवायला. अक्षय म्हणतो, आई कधीही येईल, तिला पाहिजे तेव्हा ती जेवायला येईल, तेव्हा तू तिला जेवायला वाढायचं. माही काही न बोलता गपगुमान सीमाला जेवायला वाढते आणि तिथून निघून जाते. आता पार्वती आणि इरावती एकमेकींकडे बघत असतात. त्यानंतर दोघीही रूममध्ये जातात आणि पार्वती इरावतीला म्हणते की हिला जरा समजाव, तिचा हा चिडचिडपणा, चिडकेखोरपणा सगळ्यांच्या समोर यायला लागला आहे. जर यांना कळलं ना ही खरी आमची रमा नाही आहे तर हिला हाताला धरून हे धक्के मारत घराबाहेर काढतील ना हे मुकादम. अक्षय तर हिला पोलिसांच्या ताब्यात द्यायला सुद्धा कमी करणार नाही. त्यामुळे हिला सांग जरा मर्यादा ओळखून राहा. रमा कशी होती, रमाला सीमाला कोणी काही बोललेलं आवडायचं नाही, तिचं सीमावर सगळ्यात जास्त प्रेम होतं, सीमासाठी ती काहीही करायला तयार होती आणि ही हिने आज चक्क सीमाचा अपमान केला, सीमाला उलट बोलली. अक्षय कसा खपवून घेईल, मूर्ख आहे का ही मुलगी? या घरात राहायचं असेल तर तिला रमासारखं वागलंच पाहिजे. आता सीमा विचार करत असते की माझी रमा माझी रमा कधीच माझ्यावर आवाज चढवून बोलत नाही, कधीच ती उलट बोलत नाही, मग ही कशी बोलू शकते? नक्की ही माझी रमा आहे का? ही खरंच आमची रमा आहे का, की ही माही आहे? काय चाललंय हे मलाच माझं कळत नाही आहे. काय करू मी, कसं ओळखू आता ही रमा आहे की माही आहे ते, असा विचार आता सीमा करत असते. आता सीमाच्या मनात खोट्या रमाविषयी संशय निर्माण झालेला आहे, तर ती आता सगळं शोधून काढेल का ते पाहणे कमालीचं ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.